आज 26 नोव्हेंबर, पण मुंबईकरांसाठी 26/11 या भीषण हल्ल्याला आज 8 वर्ष पूर्ण होत आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पोलीस जिमखाना आवारात आज शहीदांना आदरांजली वाहिली, तर राज्यपाल सी विद्यासागर राव, उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे, पोलीस आयुक्त दत्ता पडसलगीकर यावेळेस उपस्थित होते. तर अनेक वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी सुद्धा या हल्ल्यात शहीद झालेल्यांना मानवंदना दिली. तर या कार्यक्रमानंतर उद्धव ठाकरे यांनी शहीद तुकाराम उबाळेंच्या स्मारकावर जाऊन श्रद्धांजली अर्पण केली. 26/11च्या रात्री अतिरेकी अजमल कसाबला जिवंत पकडणारे ओबाळेच होते आणि कसाबच्या ओंबाळेच होते, तर कसाबच्या AK-47 मधल्या कितीतरी गोळ्या स्वतः झेलून त्यांनी कसाबला पकडलं. इतक्या गोळ्या लागूनही त्यांनी कसाबवरची पकड सैल होऊ दिली नाही आणि त्यांच्या या शौर्यामुळेच कसाब या जगात जिवंत पकडला गेलेला पहिला अतिरेकी ठरला. कसाब जर गिरगाव चौपाटी पार करून पुढे गेला असता तर आणखी अनेक जणांना आपले जीव गमवावे लागले असते आणि कसाबच्याच जबाबामुळेच आपण पाकिस्तानचं पितळ उघडं पाडू शकलो.